मी श्रुती, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या निवडणुकीचं सत्र सुरू आहे. या निवडणुकीच्या सत्रामध्ये नेते मंडळी असू दे किंवा कार्यकर्ते असू दे, यांना प्रचारासाठी, मोर्चासाठी अनेक झेंडे, शाल, टोपी अशा वेगवेगळ्या वस्तू अ, हव्या असतात आणि त्याचं दुकान आज आपल्याला ठाण्यामध्ये सापडलेलं आहे. हो, तुम्ही इथे बघू शकता माझ्या मागे जय निवडणूक प्रचार साहित्य हे दुकान आहे. या दुकानामध्ये अगदी स्वस्त दरात पाच रुपयापासून सर्व साहित्य, तेही होलसेल रेटमध्ये उपलब्ध आहे. तुम्हालाही जाणून घ्यायचंय? चला.
अजून त्याच्यानंतर आपल्याला मशीन आहे, डेमो मा स्पीकर आहेत किंवा पॅम्पलेट आहे, हँडबिल वगैरे आहेत, स्टिक म्हणजे अजून तुमचं टोपी आहे आणि इलेक्ट्रिक म्हणून एक तुम्हाला जर पाहिजेच आहे इलेक्ट्रिकमध्ये बी ते बनवून देतात.
काय काय सामान आतापर्यंत तुम्ही घेतलंय?
आता घेतलं आहे जवळजवळ म्हणजे मोस्ट दहा बारा आयटम आपण घेतलेले आहेत. जसं बिल्ले आहे, स्टिकर आहे, पॅम्पलेट आहे, त्याच्यानंतर झेंडे आहेत चिन्ह म्हणून वगैरे.
काय कशी क्वालिटी आहे तुम्हाला या दुकानात मिळते?
या क्वालिटी वगैरे एकदम रिजनेबल भावामध्ये आहे. आम्हाला जसं म्हणजे आमच्या मनाला पटलं आहे या सर्व गोष्टी की म्हणजे एकदम योग्य दरामध्ये आहे.
तुम्ही काय सांगाल?
अ, मॅडम, ह्या दुकानामध्ये सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो. मी कैलास सुदाम काटे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ह्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत. हे दुकान फार जुनं आहे आमचं इकडं ठाण्यामधलं आणि आम्हाला जेव्हा पण अ, या, या- या निवडणुकीच्या दरम्यान जर काही प्रचाराच्या माध्यमाचं साहित्य पाहिजे असेल तर आम्ही या जैन ह्या यांच्या साहेबांच्या दुकानातच येतो. आणि आज इथे बघाल ना, त्यांनी सर्वसामान्य लोकांना म्हणजे जनतेसाठी म्हणा किंवा अ, पक्षासाठी जे कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत, यांच्यासाठी एकदम स्वस्तामध्ये ठेवलेलं आहे आणि चांगल्या वस्तू आहेत. आणि ओव्हरऑल आमचा जो रिस्पॉन्स म्हणजे मग आपण बघू शकतो चांगला रिस्पॉन्स आहे. धन्यवाद.
आपलं काय मत आहे याबद्दल?
यांचं तर कार्य चांगलेच आहेत. लोकांना एक देण्याची म्हणजे स्वस्त व या चांगली वस्तू.
ठाण्यातलं सर्वात प्रसिद्ध दुकान म्हणता येईल का हे?
असं तर आत्तापर्यंत तर सध्या एकच आहे अजून ठाण्यामध्ये, अजून तर कुठे बघितलेलं नाही. त्या
काय रेंज, क्वालिटी कशी आहे इकडची?
रेंज क्वालिटी वगैरे छान आहे. आता सध्या तर अजून बघितलं म्हणजे एकच दुकान आहे, तर सध्या यांचे एकच आहे आणि बेस्ट आहे.
सध्याची निवडणूक अ, फार लक्षणीय आहे आणि सगळ्या पार्ट्यांचं याच्यात खूप जोर आहे. सगळ्या पार्ट्यांचं विविध प्रकारचे बॅचेस, बटन्स शर्टाला लागणारे, व्ही आय पी बॅचेस खास करून याला लावणारे, शर्टाला लावणारे, मफलर्स, झेंडे, टोप्या, वोटर स्लिप्स, पेम्पलेट्स आणि छत्र्या, कॅपमध्ये माझ्याकडे आठ ते दहा व्हेरायट्या सर्व पक्षांचे आणलेल्या आहेत मी. Voting machines, dummy voting machines, ballot papers, megaphones, कमीत कमी पाचशे प्रकारचे माझ्याकडं विविध प्रकारचे प्रकार सर्व पक्षांचे आयटम्स आहेत आणि सर्व ह्या इन हाऊस सेटअप आहेत. गेली वीस वर्ष मी हे का- काम करतोय अख्ख्या महाराष्ट्रात आणि प्र- प्रत्येक पक्षाचे, अपक्षांचे सगळे झेंडे इथंच आम्ही प्रिंट करून देतो इन हाऊस. मॅडम, पाच रुपयापासून सुरुवात आहे, चारशे रुपयापर्यंत आपल्याकडे बिल्ल आहे. खास करून कॅन्डिडेटसाठी हे बिल्ले बनवण्यात आलेले आहेत. खास करून कॅन्डिडेटसाठी स्पेशल बिल्ले आहेत कॅन्डिडेटला लावायला. प्रत्येक पक्षाचे आहेत हे. हे नवीन विषय आहे. पाच रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत बिल्ले आहेत. छोटे बिल्ले मॅडम, हे पाच रुपयापासून सुरुवात आहे. पाच रुपये, वीस रुपये ते चारशे रुपये.
मीडियम साईज
मीडियम साईजचे मॅडम ते वीस ते पंचवीस रुपयाच्या आसपासचे आहेत.
तुमच्याकडे आहेत सध्या?
मॅडम, सगळेच पक्ष, आम्ही सर्व पक्षी आहोत. काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा, मनसे विथ अपक्ष, खास करून अपक्ष ज्यांचे ज्यांच्या निवडणूक साहित्य तयार नसतात त्यांना फार कमी कालावधी मिळतो, तर त्यांचा हा सर्व इनहाऊस सेटअप आम्ही तयार केलेला आहे. सर्व पक्ष अपक्षांचे निवडणूक साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण.
इथे अवेलेबल आहे, दाखवाल?
मॅडम, हा V I P V I P batch आहे, कॅन्डिडेट बॅच खास करून. आणि हा दुसरा पीस म्हणजे ह्या फक्त आमच्याकडेच आहे, ऑल ओव्हर Maharashtra. येस.
पर बंचची किंमत काय?
मॅडम, या बंचची किंमत अं, आठशे रुपये, शंभर पीस आठ रुपये पर पीस. सेम पीस याच्यातच थोडा मोठा आहे, हा तेरा रुपये पीस, शंभर पीस तेराशे रुपये. म्हणजे पाचशे टाईपचे बॅच आहेत मॅम. हा खास उबाठासाठी आणलेला आहे, पंचेचाळीस रुपये पीस. उबाठा, मनसे, तुतारी हे सर्व पक्ष नवीन अ, चिन्ह आलेले आहेत, त्याची तयारी इनहाऊस आहे आमची. हे शंभर मॅडम, आठशे रुपयाला. मॅडम, खास करून अ, कार्यकर्त्यासाठी तर आमच्याकडे मफलर असतातच. गेली वीस वर्ष आम्ही काम करतोय. हे खास करून कॅन्डिडेटसाठी मफलर आणलेलं आम्ही, वेल्वेट क्वालिटी विथ एम्ब्रॉयडरी. याच्या सर्व पक्षीय मफलर आहेत. हे ही क्वालिटी उबाठा, ही quality Shiv Sena, same quality B J P, same quality Congress, कोणी नाराज व्हायला नको. Same quality N C P, same quality तुतारी आणि सेम क्वालिटी विथ अपक्ष, म्हणजे अपक्षही नाराज नको, अपक्षासाठी सेम क्वालिटी आहे.
येस मॅम, मॅडम हे याच्यात हे वर्क केलेलं आहे. दुसऱ्या पीसला डायमंड वर्क आहे. दुसऱ्या पीसमध्ये तुम्हाला याला सगळं डायमंड लावून भेटणार, पण ते कस्टमाइज करून देतो आम्ही विथ रिक्वायरमेंट कस्टमाइज करून देतो.
काय रेंज
मॅडम त्या पीसची साडेआठशे रुपये पर पीस, कॅन्डिडेट मफलर.
आहे
मॅडम याच्यात बघा, हा खास करून
प्रिंटेड
उबाठा ज्याची निशाणी चेंज झालेली आहे मशाल, तर त्यासाठी खास हा मफलर आणलेला आहे का विथ फोटो विथ निशाणी. आणि मॅजिक मफलर म्हणतो यांना आम्ही. समजा आम्ही कॅन्डिडेट उमे उमेदवारांच्या घरी गेलो तर आमच्याकडं साहेबांची फोटो आहे, साहेबांची निशाणी आहे आणि नंतर फक्त निशाणी आहे. का डायरेक्टली मॅजिकल मफलर म्हणतो याला, टू in one.
म्हणजे टू इन वन.
हे नवीन आकर्षण आहे यावेळेस खास करून. त्यानंतर फ्लोरोसेंट मफलर आहे, हा कलर फ्लोरोसेंट आहे, डोळ्याला का खूप आकर्षक कलर वाटतो हा कॅन्डिडेटसाठी.
हे होलसेल रेटमध्ये आणि काय प्राइस?
होलसेल रेट डिपेंड असं आहे का क्वांटिटीवर डिपेंड आहे हे सगळं. जर एखादा कॉर्पोरेटर क्वांटिटी घेतो दोनशे ते पाचशे, तर त्याला समजा आम्ही ऐंशी रुपयात देतो आणि रिटेलमध्ये आम्ही ते शंभर रुपयाला विकतो.